नमस्कार मित्रांनो, तर आपण या ठिकाणी रेल्वे विभागाचा जो काही सिलेबस आहे त्यानुसार सगळे प्रश्न हळूहळू कव्हर करत आहोत आणि दररोज आपला जो काही सिलेबस आहे तो कव्हर होत चाललेला आहे. जवळपास आपण पन्नास भाग जे की जी केवर आधारित आहेत, त्यानंतर काही काही गणित बुद्धिमत्तेचे सुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर ऑलमोस्ट आपण जी केचे भाग कव्हर केलेले आहेत, म्हणजे जी केचा ऑलमोस्ट आपला जो काही साठ ते सत्तर टक्के सिलेबस या ठिकाणी व्हिडिओतून आपण कव्हर केलेला आहे. तर सगळ्यांना विनंती म्हणा किंवा तुमचा सिलेबस कव्हर वगैरे होण्यासाठी सगळे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहून घ्या. आजचा हा भाग एक्कावन्नावा आहे, ज्या ठिकाणी आपण जी केचे प्रश्न पाहणार आहोत. तर वही पेन घेऊन बसा किंवा दररोजचा जो काही रजिस्टर असतो ज्यामध्ये आपण या विभागाचे प्रश्न वगैरे पाहत असतो, तर तो रजिस्टर घेऊन बसा. तशाच पद्धतीचा दररोजच्या प्रमाणे जो काही भाग असतो एकदम सटीक विश्लेषणाचा, तशाच पद्धतीने हा भाग होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि या ठिकाणी फक्त आपण जे काही प्रश्न सोडवतो तर त्यासोबत जे ऑदर आहेत मॅथ आणि रिझनिंगचे हे प्रश्न टेस्टमध्ये ॲड केलेले आहेत. तर ज्यांनी ज्यांनी टेस्ट सिरीज वगैरे सोडवली नसेल किंवा प्रश्नपत्रिका माझ्याकडून घेतल्या नसतील तर त्यांनी घ्या, खाली माझा नंबर आहे. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या. सगळी माहिती तुम्हाला चांगल्या पद्धतीने आपण आपल्या चॅनलवरती सांगत असतो. पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो, भारतातील पहिली मोनोरेल चालणारी पहिली महिला कोण आहे? तर भारतातील जी मोनोरेल प्रणाली म्हणा तर ही कधी वगैरे सुरू करण्यात आली तर जवळपास चार फेब्रुवारीमध्ये, चार फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये सुरू करण्यात आली. संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात अगोदर मुंबईमध्ये सुरू करण्यात आलेली आहे पहिली मोनोरेल भारतातील. तर ही पहिली मोनोरेल चालणारी जी महिला होती ती जुली भंडारे या मुलींच्या नेतृत्वाखाली जवळपास तेवीस वर्षाची असताना हिने ही मोनोरेल वगैरे चालवला चालवलेली आहे. आणि ही जी मोनोरेल आहे ही मुंबईमध्ये स्थापन वगैरे दोन हजार चौदामध्ये सुरू वगैरे झाली, परंतु हिला मान्यता वगैरे कोणी दिली तर जवळपास तेवीस ऑगस्टमध्ये दोन हजार आठमध्ये या मोनोरेलला मान्यता वगैरे देण्यात आली. कोणी दिली? विलासराव देशमुख, लक्षात असू द्या, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना यांनी जे आहे ते याला मान्यता वगैरे दिली आणि ही तेव्हापासून जवळपास दोन हजार चौदामध्ये स्टॅब्लिश झाली, त्यानंतर ती सुरू झाली. आता वेगवेगळे मोनोरेल वगैरे आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी अवेलेबल झालेले आहेत किंवा त्यांची स्थापना वगैरे करण्यात आलेली आहे, परंतु सुरुवात मुंबई या ठिकाणाहून झालेली आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर काय म्हटलं, पाकिस्तानमधील थारच्या वाळवंटाला लागून असलेल्या वाळवंटाला काय म्हणतात? पाहून घ्या. पाकिस्तानमध्ये जे काही वाळवंट आहे, थारचं वाळवंट, त्याला लागून असलेला वाळवंट त्याला काय म्हणतात? तर लक्षात असू द्या, त्याला म्हणतात चोलिस्तान. या नावानं त्या वाळवंटाला म्हणतात किंवा त्याला एक नाव आहे. अजून त्याच्यामध्ये अजून एक दुसरं एक नावसुद्धा आहे बरं, काय? पाकिस्तानी पंजाब. त्या वाळवंटाला हे सुद्धा नाव आहे, पाकिस्तानी पंजाब. हे या काय चोलिस्तानचं दुसरं नाव म्हणा किंवा थारच्या वाळवंटाला लागून असलेलं हे वाळवंट त्याचं नाव वगैरे आहे. आता नेमकं काय या वाळवंटामध्ये नेमकं सिंधू संस्कृती वगैरे त्याचे अवशेष वगैरे सापडून येतात, दिसून येतात, जी काही अगोदरची प्राचीन संस्कृती वगैरे होती, हडप्पाकालीन म्हणा, सिंधू संस्कृती वगैरे, तर लक्षात असू द्या. त्यानंतर कोणार्क येथील सूर्यमंदिरची स्थापना वगैरे कोणी केली? तर कोणार्कमध्ये सूर्यमंदिरची स्थापना वगैरे कोणी केली? तर राजा नरसिंहदेव पहिला या राजाने या कोणार्क येथे सूर्यमंदिरची स्थापना वगैरे केलेली आहे. आता हे कुठं आहे? तर कोणार्क मंदिर कोणत्या स्टेटमध्ये आहे? तर ओडिसा या राज्यामध्ये आहे. लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि हे कधी वगैरे कालखंड वगैरे म्हणलं तर तेराव्या शतकामध्ये. आता हे नरसिंह देवराजा जो काही आहे याचं कालखंड वगैरे कधी होतं? तर सांगायचं झालं तर इसवी सन जवळपास तेराशे सॉरी बाराशे छत्तीसपासून ते चौसष्टपर्यंत हा राजगद्दीवर वगैरे असताना त्याने हे कोणार्कचं सूर्यमंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे. आता हे जर पाहिलं, हा राजा कुलोथुंगा नावाचा हा जो राजा आहे तो चोल घराण्याचा राजा वगैरे होता. आता हे आपण पाहिलं विष्णुगुप्त हा जो आहे तो गुप्त साम्राज्याचा काय शेवटचा सम्राट होता. लक्षात असू द्या, गुप्त साम्राज्याचा शेवटचा सम्राट तर कोण होतं? विष्णुगुप्त. लक्षात असू द्या, हे महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हे प्रश्न सगळे आलेले आहेत बरं, फक्त मी विश्लेषण यांचं करत आहे, यावरून तुम्हाला कल्पना येऊन जाऊ द्या की अशा पद्धतीची आपल्याला स्टडी करावी लागणार आणि हे हे आपल्याला कोणत्या ठिकाणी भेटणार आहे याची तुम्ही कल्पना करा किंवा या ठिकाणी त्याचा शोध घ्या, तर तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित सिलेबसला पकडून अभ्यास करता येईल. आता महिपाल राजा हा जो आहे पाल राजवंशातला किंवा पाल घराण्यातला राजा वगैरे होता, तर लक्षात असू द्या, महत्त्वपूर्ण माहिती आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, जगातील सर्वात छोटा महाद्वीप कोणता आहे? तर जगामध्ये सर्वात छोटा महाद्वीप कोणता आहे? तर सर्वात छोटा महाद्वीप हा ऑस्ट्रेलिया आहे, लक्षात असू द्या. आणि सगळ्यात मोठा खंड म्हणा, द्वीप वगैरे जो काही आहे सर्वात मोठा कोणता आहे? आशिया खंड, सॉरी खंडाबद्दल सांगत आहे, द्वीप नाही आहे. आणि सगळ्यात छोटा खंड वगैरे किंवा सांगायचं झालं तर आता आपण पाहिलं ऑस्ट्रेलिया वगैरे, अजून एक त्याच्यामध्ये इन्क्लूड करा सगळ्यात मोठा देश, देश कोणता आहे? रशिया. सगळ्यात मोठा देश रशिया आहे. आणि सगळ्यात छोटा देश कोणता आहे? तर ते आहे व्हॅटिकन सिटी.
यावर खूपदा तुम्हाला प्रश्न दिसेल बरं. व्हॅटिकन सिटी हा जो आहे तो देश सगळ्यात छोटा, सगळ्या जगामध्ये सगळ्यात छोटा देश हा म्हणतात आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर तामिळनाडू येथील मिठाच्या सत्याग्रहाचं नेतृत्व कोणी केलं? तर हे सी राजगोपालचारी किंवा चक्रवर्ती राजगोपालचारी यांनी जे आहे त्या मिठाच्या सत्याग्रहाचं नेतृत्व केलं. आता लक्षात असू द्या, या मिठाच्या सत्याग्रहाला काय दांडी यात्रा सुद्धा म्हणतात बरं. काही काही विद्यार्थी खूप कन्फ्युजन असतात, दांडी यात्रा आणि हे वेगवेगळे आहे म्हणतात, तर हे दोन्ही एकच आहे, त्यामुळे कन्फ्युजनमध्ये पडू नका. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय, या दांडी यात्रेची किंवा या मिठाच्या सत्याग्रहाची सुरुवात महात्मा गांधीजींनी कुठे केली? साबरमती वगैरे या ठिकाणाहून. त्यासोबत अजून एक महत्त्वाचं हे आपण पाहिलं, बारा मार्च एकोणीसशे तीसला याची काय झाली, सुरुवात वगैरे झालेली आहे. तर हे शॉर्ट शॉर्ट पॉईंट आहेत आणि याच्यामध्ये परत पुढे सरोजिनी नायडू वगैरे यांनीसुद्धा याच्यामध्ये सहभाग नोंदविला, त्यांनी पुढं नेतृत्व वगैरे वेगवेगळं आहे वेगवेगळ्या ठिकाणाहून. तर लक्षात असू द्या, माहिती काढा, थोडंफार नोट डाऊन करून घ्या. आता पुढचा प्रश्न काय म्हणतो, भारताचे पॅरिस या नावाने कोणत्या शहराला ओळखतात? तर जयपूर, जे की राजस्थानमध्ये आहे. तर या शहराला गुलाबी शहर म्हणून सुद्धा ओळखतात बरं, लक्षात असू द्या, गुलाबी शहर, गुलाबी शहर म्हणा, त्यासोबत भारताचं पॅरिस या नावानं सुद्धा ओळखतात. आता राहिला प्रश्न कोणता, हे बँगलोर. बँगलोर काय कर्नाटक राज्याची काय आहे, राजधानी आहे. हे शॉर्टमध्ये लिहितो, याच्या पुढं कर्नाटक तुम्ही लिहून घ्या. त्यानंतर पुणे, पुणे जर विचार केला तर हे काय आहे, तर ऑक्सफोर्ड ऑफ इंडिया या नावानं सुद्धा ओळखतात, लक्षात असू द्या, ऑक्सफोर्ड ऑफ इंडिया शॉर्टमध्ये लिहितो, लिहून घ्या, इंडिया म्हणून ओळखतात. आता हे चंदीगड केंद्रशासित प्रदेश आहे. तर हे सगळे प्रश्न थोडीफार माहिती काढा, ऑप्शनची सगळी माहिती वगैरे काढायला शिका, म्हणजे तुम्हाला काय सोपं जाईल, परत तुमचा अभ्याससुद्धा जास्त पद्धतीने कव्हर होईल. आता खालीलपैकी जगातील सर्वात लांब पर्वतश्रेणी कोणती आहे? तर जगामध्ये सर्वात लांब वगैरे पर्वतश्रेणी जर पाहिलं तर अँडीज पर्वतश्रेणी जी आहे. आता या अँडीज पर्वतश्रेणीला अजून एक नाव आहे, अँडियन पर्वतश्रेणी म्हणून सुद्धा ओळखतात. आता तुम्हाला जर परीक्षेमध्ये हेच आलं आणि हे तुम्हाला माहीत आहे तर तुम्ही या ठिकाणी गोंधळून जाता, त्यामुळे परिपूर्ण अभ्यास करा. त्यासोबत हे कुठं आहे, हे दक्षिण अमेरिकेमध्ये आहे, लक्षात असू द्या, दक्षिण अमेरिका वगैरे. आणि त्यानंतर विचार केला तर ही जी रॉकी पर्वतश्रेणी वगैरे आहे ती उत्तर अमेरिकेमध्ये आहे. ऑलमोस्ट जास्तीचे पर्वतश्रेण्या वगैरे अमेरिकेमध्ये आढळून येतात. त्यानंतर विचार केला, हे हिमालय आपल्या भारतातलंच आहे.
त्यानंतर आल्प्स पर्वतश्रेणी ही जी आहे ती जवळपास युरोप या देशामध्ये वगैरे आढळून येते. हे भौगोलिक प्रश्न आहेत आणि कॉमन कॉमन प्रश्न आहेत. तुम्हाला पहिलंच म्हटलं, जगातील जे काही युनिक गोष्टी आहेत ते तुम्ही कव्हर करून घ्या, तुम्हाला खूपदा मी सांगितलेलं आहे. त्यानंतर पहिली गोलमेज परिषद कुठं भरली? तर पहिली गोलमेज परिषद जवळपास तीन गोलमेज परिषदा भरल्या, त्याच्यामध्ये पहिली गोलमेज परिषद ही लंडन या ठिकाणी भरलेली आहे. आता या गोलमेज परिषदेचे अध्यक्ष वगैरे किंवा डेट वगैरे लक्षात असू द्या. सगळ्यात अगोदर हे वीस नोव्हेंबर पहिली सांगतोय, वीस नोव्हेंबर एकोणीसशे तीसपासून जवळपास एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एकतीसपर्यंत ही गोलमेज परिषद वगैरे भरली, पहिली गोलमेज परिषद लंडन येथे. आणि याचं नेतृत्व वगैरे किंवा अध्यक्ष वगैरे कोण होतं? तर रामसे जवळपास मॅकडोनाल्ड हे व्यक्ती वगैरे होते, मॅकडोनाल्ड. तर यांच्या अध्यक्षतेखाली ही पहिली गोलमेज परिषद लंडन या ठिकाणी पार पडलेली आहे. नंतर दुसरी, तेवढं डेट वगैरे लक्षात ठेवू नका, बट असू द्या लक्षात आहे म्हणजे लिहून घ्या. सात सप्टेंबर जवळपास सात सप्टेंबरपासून ते डिसेंबर एक डिसेंबर एकोणीसशे एकतीसमध्येच झाली ही. सात सप्टेंबर एकोणीसशे एकतीसपासून ते जवळपास एक डिसेंबर एकोणीसशे एकतीसपर्यंत ही काय दुसरी गोलमेज परिषद भरली. आता हे काय एक राजपुताना नावाचं जहाज होतं, कोणाचं? महात्मा गांधीजींचं. तर त्या जहाजामध्ये ही काय गोलमेज परिषद दुसरी भरलेली आहे. आता तिसरी गोलमेज परिषद जवळपास सत्तावीस नोव्हेंबरपासून ते चोवीस डिसेंबर एकोणीसशे बत्तीसमध्ये झालेली आहे. तर एकोणीसशे एकतीसमध्ये दोन झाल्या आणि थर्ड जी आहे ती एकोणीसशे बत्तीसमध्ये झालेली आहे. लक्षात असू द्या, लिहून घ्या. त्यानंतर अभिनव भारत संघटनेची स्थापना केव्हा करण्यात आली? काही प्रश्न एक दोन रिपीट आहेत, पण असू द्या. तर ही जी अभिनव भारत संघटना आहे त्याची स्थापना वगैरे कोणी केली? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी केलेली आहे, जे दोन भावांनी वगैरे केलेली आहे. ज्या ठिकाणी एक विनायक दामोदर होते आणि त्यानंतर जे दुसरे गणेश दामोदर सावरकर, हे दोन भावांनी किंवा या दोन नेत्यांनी म्हणा, त्यांनी काय केलं, या अभिनव भारत संघटनेची स्थापना वगैरे केली. कधी केली? एकोणीसशे चारमध्ये. नावं लिहून घ्या, विनायक आणि त्यानंतर विनायक दामोदर सावरकर, त्यासोबत शॉर्टमध्ये सांगतो, दुसरे आहेत गणेश दामोदर सावरकर. हे दोघे सख्खे भाऊ. या दोघांनी काय केलं, या अभिनव भारत संघटनेची. त्यानंतर अजून एक आहे मित्रमेळा वगैरे, त्यांनी काय केलं, हे स्थापन वगैरे केलेलं आहे. बाकी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी ॲज it is तुम्ही कमेंट करा आणि प्रश्न वगैरे आवडले असतील किंवा कुठे ना कुठे तुमच्या तयारीमध्ये भर पडत असेल तर अवश्य सबस्क्राईब वगैरे करून ठेवा. ज्यांना ज्यांना सिरीज वगैरे हवे असतील त्यांनी माझ्याकडून खाली माझा नंबर आहे ते अवश्य सोडवा. त्या ठिकाणी तुमचा सिलेबस जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के कव्हर होईल असे प्रश्न आमच्या टीमने वगैरे बनवलेले आहेत. तर बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या भागांमध्ये. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.